आली आली लक्ष्मी आली उठत
बसत,
आली उठत बसत ग,
आली उठत बसत.
माझ्या नेनत्या
राघूचा हरीचा पुसत,
वाडा बाई
हरीचा पुसत ग, वाडा हरीचा पुसत.
आली आली
कशी मी आली पांगळ्या पायाची, बाई पांगळ्या पायाची ग, आली पांगळ्या पायाची.
देतील
राघूला वचन नाही माघारी जायची, नाही मी माघारी जायची ग, नाही मी माघारी जायची.
आली आली
कशी मी
आली तशी जाऊ नको,
आली तशी जाऊ नको ग, आली तशी जाऊ नको.
माझ्या नेनत्या बाळाचा भरला पालव सोडू
नको,
भरला पालव
सोडू नको ग, भरला पालव सोडू नको.
आई माझ्या
कशी मी लई दिसायन केलं, लई दिसायन केलं ग, लई दिसायन केलं. दुबळ माझ पण तुला कोणी सांगितलं, तुला कोणी सांगितलं ग, तुला कोणी सांगितलं.
लक्ष्मी ग पाहुनी तुला उन्हाच्या
कारात, तुला उन्हाच्या कारात ग, तुला उन्हाच्या कारात.
हळदी कुंकासाठी
उभी राहिली दारात,
बोलते सुषमाबाई ग,
उभी राहिली दारात.
आली आली
कशी मी
करीती पाणी ग पाणी, मागती
पाणी पाणी ग, मागती पाणी पाणी.
अशा
देवऱ्याच्या रे कोणी भरले दोन्ही,
हंडे माझ्या मदन
हारीचे ग, हंडे भरले दोन्ही.
आली आली कशी मी आली शेताशी वरात, आली शेताशी वरात ग, आली शेताशी वरात.
शेताशी
बाळा माझ्या अरुणाच्या कोऱ्या पाणी कोऱ्या डेऱ्या इथं, पाणी कोऱ्या डेऱ्या इथं ग, पाणी ना कोऱ्या डेऱ्या इथं. आली गाली कशी मी आली तशी जाऊ ग नको, अग बाळायाचा माझ्या गे भरला पाल सोडू नको. आई माझी लकशी मी नायल्या माल्या कटळली. आली आली लक गशी मी नायल्या माड्या कटळली, हायल्या माड्या कटळली ग, हायल्या माड्या कटळली. बाळा माझ्या मदन दान गरीबाला राजी रे झाली, माझ्या नेन त्या हारी लाग गरीबाला राजी झाली. आली आली लकशी मी शेताचा बांध चढ, शेताचा बांध चढ ग, शेताचा बांध चढ. बाळ माझा मदन हरीन हाती गोफन पाया पड, हाती गोफन पाया पड ग, हाती गोफन पाया पड. आली गाली कशी मी ताक मागती पेयाला, बाई मागती पेयाला ग, ताकना मागती पेयाला. बाळा माझ्या अरुण हारी रे आली सतव पायाला, बोलते बाळा तुला रे आली न सतव पायाला.
आली आली लक्ष्मी आली झोपीच्या भरात,
आली झोपीच्या भरात
ग, आली झोपीच्या भरात.
अग हळदी कुंकाच्या न साक्ष ठेविल्या दारात, बाई ठेविल्या
साक्ष दारात ग,
साक्ष ठेवली दारात.
डास डसत हे काय काय लक्ष्मी आल्या.
ओळख.